shama mohamed म्हणाल्या की रोहित अनफिट आहे, तो संघात नको. त्यावरून देशाच्या राजकारणात मोठं रणकंदन पाहायला मिळालं. मात्र त्याने हे सर्व खोटं ठरवलं आणि झुकेगा नहीं साला असं दाखवत तो पुन्हा आला, तो पुन्हा आला आणि त्यानं करून दाखवलं. नाव Rohit Sharma. नमस्कार, मी हिमांशू पाटील आणि आपण बघत आहात BadBad. भारताने यंदाची Champions Trophy जिंकली आणि इतिहास केला. 2025मध्ये भारत विरुद्ध न्यूझीलँड असा फायनल सामना दुबईत रंगला होता. परंतु या अगोदर 2000 साली भारत विरुद्ध न्यूझीलँड असा फायनल सामना रंगला होता, जिथे न्यूझीलँडने 4 विकेट राखून हा सामना सहज जिंकला होता. मात्र तब्बल 25 वर्षानंतर हा बदला रोहित सेनेने म्हणजेच आपल्या भारतीय संघाने घेतला. फायनल सामन्यात रोहित शर्माने नेहमीप्रमाणे टॉस हारला आणि पहिल्यांदा गोलंदाजी पदरात पडून घेतली. खेळपट्टी गोलंदाजीसाठी अनुकूल होती. दुसऱ्या इनिंगमध्ये बॉल फिरत असल्यामुळे स्पिनरला विशेष मदत झाली. हे देखील रोहित शर्माच्या डोक्यात फिट्ट बसलं असेल, त्याच्या हास्यावरून दिसत होतं. रचिन रवींद्रच्या फटकेबाजीमुळे भारताची डोकेदुखी वाढल्याचं चित्र सुरुवातीला पाहायला मिळालं. अशातच त्याला वारंवार जीवनदानही मिळत असल्याने भारतीय प्रेक्षकांना धडकी भरत होती. अशातच भारताला मिळालेला पहिला ब्रेक थ्रू उपयुक्त ठरला. दुसरीकडे भारतीय स्पिनरने कसलेला हा डाव न्यूझीलंड संघावर उलटला. न्यूझीलंडकडून सर्वाधिक केलेल्या धावावर वरुण चक्रवर्ती, रवींद्र जडेजा, अक्षर पटेल यांनी मोक्याच्या क्षणी मिळवलेल्या विकेट गेम चेंजर ठरण्याचं चित्र ठरलं आणि भारतापुढं 252 धावाचं लक्ष उभं ठाकलं गेलं. असतच भारतीय ओपनिंग जोडीची आक्रमक सुरुवात जोरदार ठरली. शुभमन गिलची उत्तम फिल्डिंग करत टिपलेला झेल डोळं दिपवणारा होता. हे सर्व सुरू असताना धडकी भरली ते विराट कोहलीचं लवकर आउट होण्याने, म्हणजे भारतासाठी ही धोक्याची घंटा की काय असा सूर उमटू लागला. सलग 2 मेडन ओव्हरमुळे आलेलं प्रेशर, Rohit Sharma बाद झाल्यामुळे न्यूझीलंडने केलेला कमबॅक, मात्र भारतीय संघाने जिद्द न सोडता अक्षर पटेल, श्रेयस अय्यर यांची पार्टनरशिप कौतुकास्पद ठरली. तर विकेटकीपर ठरलेल्या KL Rahul याने सावरलेला डाव भारताला विजयाच्या दिशेने नेत गेला. परंतु शेवटी 2 रन पाहिजे असताना जडेजा याचा विजयी फटका भारतासाठी सुखाचा धक्का देणारा ठरला आणि भारताने चॅम्पियन्स ट्रॉफीवरती आपलं नाव कोरलं. सौरभ गांगुली, धोनी यांच्यानंतर भारताला Champions Trophy जिंकून देणारा Rohit Sharma तिसरा कर्णधार ठरला. याआधी 2024मध्ये त्याने T20 world cup जिंकून दिलं होतं. रोहित शर्माची विजयी घोडदौड ही आपण लंबी रेस का घोडा है असं दाखवून देणारी ठरली. आणि हो, ही होती बडबडची शब्दांची खेळी. आणि अशाच प्रकारच्या शाब्दिक खेळी बघण्यासाठी तुम्ही नक्की बडबडला फॉलो आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.